City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मिनी फायनान्स वाल्यांची महिलांवर दादागिरी. कळमेश्वर तालुक्यातील कोहळी येथे मिनी फायनान्स वाल्यांनी महिलांना घरोघरी जाऊन एजंट लोकांनी कमिशन स्वरूप महिलांना त्यांच्या टार्गेटवर फायनान्स स्वरूपात रक्कम दिली, परंतु काही कारणास्तव महिलांची पैसे भरण्याची सध्या त्यांची परिस्थिती नसल्यामुळे मिनी फायनान्स वाले गुंडा प्रवृत्तीने व अभद्र भाषेचा वापर करून व दमदाटीने पैसे वसुलीचे काम करीत आहेत. सिटी इंडिया न्यूज साठी नागपूर ग्रामीण उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.
Game, city India news, Nagpur ग्रामीण प्रतिनिधी. आपण आलेलो आहोत कळमेश्वर तालुक्यातील कोहळी या गावात. ह्या गावामध्ये मिनी क्रॉप फायनान्स कंपनीने जे बचत गट वाप वाटप केलेल्या आहे महिलांना, त्यातील काही घोळ आणि महिलांकर महिलांवर त्या एजंटकडून होत असलेली दादागिरी आणि अपशब्द याकरिता आपल्याला या महिलांनी बोलवलेलं आहे. आपण ऐकून घेऊ. अं, आपलं नाव काय मॅडम?
माझं नाव माधुरी मुरलीधर झाडे आहे. मी या म्हणजे मी या गटाचे सदस्य, मेन हेड. मी हे गट चालवतो आणि यामध्ये कसं एखाद्या जर मेंबरचे पैसे आले नाही तर ते माझ्या घरी दोन दोन तीन तीन किंवा म्हणजे रात्री बारापर्यंत सुद्धा बसलेले आहे ते लोक. आणि मेन म्हणजे कसं मग तुम्ही तुमच्या घरचं सामान विकता विका, ते जर नसेल तर तुम्ही माझ्याकडून पैसे द्या. आणि मला मेन म्हणजे टॉर्चर करते. एका जणाकडून माझ्या घरी सिलेंडरसुद्धा आणलं होतं त्यांनी की हे सिलेंडर तुम्ही ठेवा त्यांच्या घरचं आणि त्यांची किस्त तुम्ही भरा. आम्ही का म्हणून भरायचे ते किस्त? आणि वरून हे पण म्हणतात ना की पोलीस आमचं काहीच करू शकत नाही. हां, हे अशा धमक्या देणं सुद्धा केली आहे आम्ही, कारण की शुक्रवारला केली आहे तक्रार, पण पोलिसांनी पण अजून पण ॲक्शन काहीच घेतलेलं नाही आहे त्याविषयी.
तुम्ही तुम्ही पोलीसमध्ये तक्रार केलेली आहे का? आपलं काय नाव?
जोशना शंकर गुप्ता. मला पण नाही का का म्हणते, तुम्ही मरा म्हणे, पॉयझन घ्या म्हणा.
तुम्ही कोणत्या तुम्ही कोणत्या गटाकडून केलेली आहे?
भारत भारत फायनान्समध्ये.
भारत. कोणता एजंट येतो आपल्याकडे पैसे द्यायला?
घोडे.
गोड. काय तक्रार आहे त्याचीवाली?
ते सर ते म्हणता तुम्ही मरा म्हणे, तुमच्या लोक गट माफ होऊन जाणार म्हणे.
हां, अच्छा, मेल्यावर गट मग गट मरण पावन तेव्हा तुमचे गट माफ होणार.
हां, ह्या शब्दात ते बोलून तुम्ही नाही का का म्हणते तुमची औकात नाही भरण्याची तर उचलता काय त्यांनी नाही का उचलायच्या, घ्या तुम्ही घ्या घ्या करून सर.
हां. हे तुम्हाला फोनवरती वगैरे धमकी वगैरे देतात का?
हो सर, पर्सनली घरी येऊन सण सुद्धा धमकी देते त्यांनी.
हं.
आणि वरतून नाही का कामध्ये त्यांनी नाही का
आणि त्यांचा याचा टाईम कोणता आहे पैसे न्यायसाठी?
त्यांचा याचा टाईम नाही का संध्याकाळी दहा वाजता येणार, अकरा वाजता येणार, पण येणार.
हं. टीम मिळून येतात का एकटे येतात?
दोघं दोघं जण येते, तिघं तिघं जण कधी राहते.
आणखीन आपला काय विषय?
छाया अनु भोंडे. मला पण तसेच म्हणत होते, मी भारत कंपनीचा लोन उचलला आहे तर म्हणत होते किस्त भरा. त्याले म्हटलं मी ना संध्याकाळी भरतो सर म्हटलं. तर त्याने डायरेक्ट शब्दात म्हटलं का संध्याकाळी तुमच्या बाजूवर येऊन पैसे घ्यायचे का बा म्हणून.
कोण होतो म्हणणाऱ्याचं नाव काय?
आकाश घोडे.
आकाश गोडे यांनी तुम्हाला म्हटलं की तुमच्या बाजूवर येऊन पैसे घेऊ.
हो. हो हो बाजूवर येऊन पैसे घ्यायचे का बा म्हणून याने ह्या शब्दामध्ये बोलले.
तर आता इथे असे किती गटवाले, म्हणजे असे किती बँक आहे जे मिनी बँकवाले आहे? काही एकटा एक्सेसच आहे की आणखीन दुसरा कोणता आहे?
ऑलराऊंडर सतरा पंधरा
सतरा सतरा त्याचे नाव सांगू शकता आपण?
अं, एक एस के एस आहे, बंधन बँक आहे, स्वतंत्र आहे, उत्कर्ष आहे, इसाप आहे, फिनकेअर आहे, अन्नपूर्णा आहे, अजून समस्त आहे, ग्रामीण कोटा आहे, येस बँक आहे, स- अजून ह्या आहे स्वतंत्र, रत्नाकर, आरोहण इत्यादी आहे, प्रदर्शनी पण आहे.
हम्म. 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 अच्छा, म्हणजे टोटल सतरा आपल्याकडे बँक आहे. आणखी तुम्ही सांगा मॅडम.
त्यांच्या घरचे घेतले.
हम्म.
त्रास देते सर येऊन रात्री बारा.
हम्म.
आम्ही म्हणलं जसं आम्ही जिथं काम करतो तिथं आमचे ऑनलाईन पेमेंट वगैरे होते, पेमेंट नाही आलं आहे तर दुसऱ्या दिवशी देऊ, आत्ताच द्या तुम्ही म्हणते.
हम्म.
नाही तरी तुम्ही एकच किस्ती द्या, हजार रुपया करून द्या, दोन अरे नाही आहे तर का करू ना, कुठून बी मागा.
मला आता कोणतरी सांगितलं होती कोणाला मारहाण तरी झाली काल की परवा?
हो यांच्याकडे
माझ्याकडे, माझ्या घरी माझ्या घरच्यांना धक्काबुक्की केली त्यांनी.
कोणी?
अं, उत्कर्षवाल्यांनी.
उत्कर्ष. नाव काय त्याचं?
हा, नाव तर नाही आठवत.
अं, हे काय नाव आहे, गौरव देऊलकर.
हा, गौरव देव.
गौरव देव.
हा.
म्हणजे ब- पैसे वसुली करासाठी गुंडे वगैरे आणतात का?
हा, नाही, त्याचे तेच माणसं,
त्यांच्याच टीम
पाच पाच सात आहे.
त्याचेच टीमचे.
कोहळीचे पोलीस पाटील प्रवीणजी वानखडेजी आलेले आहे, आपण त्यांना विचारू की ह्या विषयावर तुमचं काय मत आहे. प्रवीणजी वानखडे साहेब, हे जे तुमच्या गावाला महिलांवर जे गट वाटप झालेलं आहे बँकेकडून, आता त्यांचीवाली वसुली यांच्याकडे अशी सुरू आहे की सध्या महिलांना काम वगैरे नाही आहे, सध्या महिलांकडे पैसे पाणी नाही आहे आणि त्यांच्याकडे काम वगैरे नसताना त्यांची घरचीच परिस्थिती हालाकीची झालेली आहे आणि बँकवाले त्यांच्यावर असा दबाव टाकत आहे की गुंड प्रवृत्तीने रात्री त्यांच्या घरी येऊन बसणे, अकरा अकरा रात्रीला नऊ नऊ दहा दहा अकरा वाजेपर्यंत फोन करणे, धमकी देणे.
हम्म.
तर ही बातमी, ही ही प्रकरण तुम्हाला माहिती आहे का?
नाही, तसंही मला हे प्रकरण माहीत. वानखेडे कोहळीचे पोलीस पाटील जितके काही फायनान्स आहे आपल्या इथं, मायक्रो फायनान्स जे काही गट आहे त्या गटांना जे कोणी अ, जे एजंट नेमलेले आहेत ते एजंट जे अ, नेहमी वारंवार महिलांना अ, जो अ, त्रास देतो गावामध्ये येऊन अ, रात्री बेरात्री जेव्हा केव्हा फोन करणे आणि याकरता अ, अ, पैसे भराबा जबरदस्ती, हे जबरदस्ती करू शकत नाही. त्यांना काही महिलांना अ, काही महिन्यामध्ये काही अम, याच्यामध्ये सूट मिळण्यात यावी आणि अ, आल्यानंतर त्यांनी माझ्याकरता अ, मला पोलीस पाटील या नात्यानं त्यांनी पहिले भेट घ्यावी आणि त्यांचं जे ठिकाण ठरलेलं आहे त्या ठिकाणामध्ये त्यांनी अ, जिथं मायक्रो फायनान्सची जिथं वाटप होते, ज्या महिला अध्यक्ष आहे, सचिव आहे, त्यांची जी बॉडी आहे त्यांच्या बॉडीला सगळ्याला घेऊन आणि मला पण विचारून हा कारभार त्यांनी अ, समोर अ, चालवावा आणि महिलांनासुद्धा सूट द्यावी अशी अ, मी या.
मुरलीधर झाडे आहे. मला आरोहण या गटाबद्दल बोलायचं आहे. त्या दिवशी माझ्या घरी आरोहण गटाचे पाच ते सहा म्हणजे अं, एजंट आले होते. कारण की माझ्या जाऊला तिला समजत नाही, म्हणजे ते एडी असल्यामुळे मला त्यामध्ये पडावं लागलं आणि मला बोलावं लागलं. ते म्हणत होते की तुम्ही कसंही करा, काही करा, ओ मॅडम इकडे या, या शब्दात गलत शब्दात असे बोललेले आहे. आणि तिचा एक स्टा मॅडम आहे, मॅनेजर म्हणून आहे, तर त्यांनी मला एक पोलीस मॅडम म्हणून, मी पोलीस बोलत आहे आणि म्हणजे पोलीस आहे बा म्हणून मला जसं धमकी देत होती का तुला पोलीस काय सांगू का, मी पोलीस बोलत आहे एक, या शब्दामध्ये मला ते बोलली. कारण की मेन म्हणजे पोलीस आजकाल यामध्ये पडायला कसे का लागले बा? अगर पोलिसाचं जर नावच जर खराब व्हायचं असेल तरी ऑल इंडियामध्ये जर नाव म्हणजे खराब होऊच शकते. याविषयी पोलीस तक म्हणजे पोलीस तक्रार करून बी पोलीस असं म्हणत आहे का नाही बा पोलीस काहीच करू शकत नाही, आणि ते पण माझ्यासोबत पोलीस आहे म्हणून या भाषेत बोलली. याचं काय करायचं आता?